हॅलो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर सकाळचे वाजले 6:15. तर स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं माझ्या या नवीन ब्लॉगमध्ये. तर बघा ना, बाहेर भरपूर पाऊस येतो आहे. म्हणजे रात्रीपासून चालू, रात्रंदिवस पाऊस चालूच आहे. मग पाऊस थांबायचं नावच घेत नाही. खूप पाऊस येतो आहे. आणि आता मला आज मी घरी एकटीच आहे. दीक्षूचे पप्पा ड्युटीवर गेलेत, नाईट आहे, ते नाईट होती त्यांची. मग आता मला बनवायचं आहे दीक्षूचा टिफिन. तर हे बघा, दोघं झोपलेले आहेत, बाबू ना दीक्षू. तर पटापट मी माझी भाजी आणि भाकरी बनवून घेते. मी घरून आणलेली करडू बनवणार आहे. तर ही बघा, मी करडू बनवायला घेतली आणि सोबत भाकरी भाजून घेतल्या. माझी भाकरी भाजून झाल्यानंतर मी माझा किचन ओटा साफ करून घेतला. भांडी भरपूर पडली होती, ती बाजूला काढून ठेवली, कारण बाबू पण आहे आणि दीक्षूचा टाईम पण झाला होता. दीक्षूची आंघोळी झाली, तिचे मी केस विंचरून घेतले. तिची तयारी करून घेतल्यानंतर बाबू तोवर झोपलेलाच होता. मग बाबूला म्हटलं झोपलेला आहे तर झोपू द्या थोडा वेळ, त्याला आमची तयारी करूनच उठवते. मग दीक्षूची तयारी केली आणि दीक्षूची तयारी झाल्यानंतर तिला नाश्ता वगैरे दिला, तिची बॅग सगळी भरून घेतली आणि नंतरच मग बाबूला उठवलं. एकटी असली की सगळं मॅनेज करावं लागतं. आणि बाबू आज तरी पण उठलेला नव्हता, झोपूनच आहे. तर मग आता मी तयारी केल्यानंतर बाबूला उठवलं, कारण की एकट्याला ठेवून कुठे जाणार, दीक्षूला सोडायला जायचं होतं. तर मग बाबूला उठवलं झोपेतून आणि त्याची पण तयारी करून घेतली. मग दीक्षूचे टिफिन, पाणी, वॉटर बॉटल सगळं भरून घेतलं आणि मग दीक्षूला स्कूलमध्ये सोडायला गेलो आम्ही. तसं दीक्षूची स्कूल जवळच आहे, ते बरं पडतं मला, बाबूला घेऊनच तरी पण जाता येतं, पण जमतंय. मग आता मी घरी आल्यानंतर मग बाबूला भांडी दिली खेळायला, ते भांडी खेळायला लागला आणि माझी राहिलेली अर्धवट कामं, किचन ओटा साफ करून झालेला होता, पण राहिलेली भांडी सगळी घासून घेतली. आणि बघा, बाहेर पाऊस चालूच आहे, रात्रंदिवस खूप पाऊस येतोय. तर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक लाईक नक्की करा. तुमच्या एका लाईकमुळे मला नवीन नवीन चांगले व्हिडिओ बनवण्यास प्रोत्साहन भेटतं. तर प्लीज लाईक करत जा, म्हणजे त्याच्याने आम्हाला मोटिवेशन भेटतं ना अजून चांगला व्हिडिओ बनवण्यासाठी.
तर दीक्षूचे पप्पा आलेले होते, ते 10 वाजता पण दीक्षूचे पप्पा आले सकाळी. मग आता दुपारी 1 वाजता दीक्षूला सुट्टी होते, तर मग बाबूला घरीच ठेवलं आणि मी दीक्षूला घ्यायला गेले स्कूलमध्ये. स्कूलवरून घेऊन आल्यानंतर मी दीक्षूला सांगितलं आपल्या घरी कोणतरी येणार आहे सांगितलं. तर मी ती घरच्यांची म्हणजे तिला एवढी आतुरता असते घरून कोण येतं आहे आले की तिला खूप मज्जा वाटते, म्हणजे घरून कोणीतरी येतं आहे हे सांगितलं की तिला खूप आनंद होतो. मग तिला मी सांगितलं तर ती सांगते कोण यायला पाहिजे, तर घरच्यांची म्हणजे आमच्या रिलेटिव्ह सगळ्यांचीच नावं घेते. एक तिच्या काकांचे, मोठे बाबांचे, ती मुलं आहेत त्यांची सगळ्यांची नावं घेते, हे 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 सगळे आले पाहिजेत म्हणून.
एवढा कसा येतील?
तर ते कोणी पावसात कुठे येणार आहेत, पण ती म्हणजे सगळ्यांना मिस करते, मग त्याच्यासाठी ती सगळ्यांचीच नावं घेते.
कसे येतील एवढे सगळे? हम्म.
शुभम, आयुष न जीजू न मनीषा दीदी.
हम्म. हम्म.
बस चालले.
चलो जेवायचं ना?
सांग पहिले कोण येणार?
पण इकडनं दिसतं. कोणी नाही येणार, मी फसवलं.
घरी गेलो ना तर कोणाला चालवते चला आमच्यासोबत, मग त्यांनी सांगितलं नाही येणार का, तिला लगेच हे होतं म्हणजे लगेच सॅड होऊन जाते.
एवढी खुश होती ना, आता काय झालं?
मग घरी इथं आल्यानंतर सांगते की मम्मी आपल्या घरी कोणीच येत नाही घरचे, तर म्हटलं त्यांना मुलांना स्कूल असते, घरच्यांना घरची कामं असतात, ते कुठे येणार आहेत समजवते.
अ? कोणी नाही आलं ना, कोणी नाही येणार.
दीक्षूसाठी मी सरप्राईजच ठेवलेलं होतं, कारण की दीदी तिची खूप दिवसाने आलेली होती आणि तिचा स्टडी करत बसलेली होती साईडच्या रूममध्ये.
कोण पाहिजे?
मग मी तिला सांगितलं तू रूम खोल, म्हणजे दीक्षू बघा आली आणि तिला मिठीच मारली.
हो करते.
ही दीदी आलेली आहे असं तिला माहितीच नव्हतं. मग अचानक बघितले आणि दीक्षूने दीदीला मिठीच मारली आणि मला सांगते तू फसवलंस म्हणून.
तू फसवते का?
फसवलं मी?
ॲक्च्युली मला तिला सरप्राईज द्यायचं होतं म्हणून मी ते दीदीला दीक्षूला सांगितलं नाही दीदी आलेली आहे असं.
कुठं फसवलं? कोणतरी येणार आहे असं सांगितलं ना?
खूप खुश झाले दीक्षू, कारण की दीदी खूप दिवसाने म्हणजे झाले 2-3 महिने झाले असतील, खूप दिवसाने आलेली होती नम्रता दीदी.
सांगितलं का नाही? हं.
दीक्षूला खूप आनंद झाला.
कसं वाटलं?
आम्ही दुपारचं जेवण वगैरे करून घेतल्यानंतर मग आमच्या घरी अजून दुसरी पाहुणे आलेत.
कसं वाटलं? आ? काय चांगलं?
खूप खेळला बाबू त्यांच्यासोबत. म्हणजे ही माझ्या बहिणीची मुलगी, मोठी बहीण माझी, त्यांची मुलगी आणि हा बाजूला हा बसलेला हा रोहित, माझ्या बहिणीची मुलं आहेत दोघं. तर त्यांना ही बॅग घ्यायला आलेले होते ते, त्यांच्यासोबत खूप मस्ती केली बाबूने. तर आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. तुम्हाला कसा वाटला आजचा ब्लॉग कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करा, म्हणजे माझा व्हिडिओ तुमच्यापर्यंत अपलोड केल्यानंतर पोहोचून जाईल. तर आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. भेटूया असाच एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद, काळजी घ्या आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.